नमस्कार मित्रांनो, life incubator hatching या कंपनीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे आपल्याकडे विविध प्रकारचे इन्क्युबेटर बनतात, लहानपासून मोठ्यापर्यंत भरपूर इन्क्युबेटर आहेत. तर या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला इथे देणार आहे की आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे तुम्ही पाहू शकता इथे इन्क्युबेटर बनलेले आहेत. हे सगळं आपल्या इथे मॅन्युफॅक्चरिंग होतं, याच्यापेक्षा मोठे सुद्धा इन्क्युबेटर इथे बनतात. या सगळ्यांची माहिती आज मी तुम्हाला इथे देणार आहे की किती कॅपॅसिटीचा इन्क्युबेटर आहे, त्याची किंमत काय आहे, वापर कसा केला जातो, कुठल्या कुठल्या पक्ष्यांचे तुम्ही याच्यामध्ये हॅचिंग करू शकता, या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला इथे देणार आहे. सुरुवात मी इथून करतो. ही आपली जी आहे ही 320 अंड्यांची इन्क्युबेटर आहे. याच्यामध्ये 320 अंडी तुमची आरामात बसतात कोंबडीची. याच्यामध्ये तुम्ही कोंबडी, बदक, बटेर, तितर, राजहंस, मोर, टर्की, गिनीफॉल अशा प्रत्येक पद्धतीचे तुम्ही याच्यामध्ये हॅच करू शकता. प्रत्येक पक्षाची हॅचिंग तुम्ही याच्यात आरामात करू शकता. आता याच्यात फक्त फरक काय असतो की प्रत्येक पक्ष्यांचे जे दिवस असतात, नॅचरली दिवस जे असतात ते फक्त याच्यात बदलत असतात. जसं कोंबडीचे जर तुम्ही पिल्लं काढायची असेल तुम्हाला तर कुठलीही मशीन असो किंवा कोंबडी असो त्यांचे दिवस असतात 21. त्याच पद्धतीने समजा तुम्ही बटेर करत असाल तर बटेर साठी तुम्हाला लागतात 18 दिवस. समजा बदक करत असाल तर बदकासाठी तुम्हाला लागणार 28 दिवस आणि समजा तुम्हाला राजहंस वगैरे करायचं असेल तर 30 दिवस. असं एक त्यांचे नैसर्गिक पिरियड असतो, त्या पद्धतीने तुम्ही हॅचिंग याच्यामध्ये करू शकता, कुठलीही मशीन असो तुमची. आता ही जी मशीन आहे ही आपली 320 अंड्यांची आहे, फुल्ली ऑटोमॅटिक मध्ये येते, फायबर बॉडीमध्ये. याच्यामध्ये एक प्लस पॉईंट तुम्हाला अजून एक असा मिळेल की ही एसी आणि डीसी दोन्हीवरती चालते, म्हणजे तुमचं लाईटवर पण चालेल, इन्व्हर्टरवर पण चालेल, सोलरवर पण चालेल आणि बॅटरीवर पण चालेल. तर असे सगळे फंक्शन याच्यामध्ये आहेत की जरा तुमची लाईट सुद्धा गेली तर तुम्हाला एक तास ते 1.5 तास काहीच अडचण येत नाही याच्यामध्ये. आणि 4 ऑप्शन आहेत की लाईटच्या व्यतिरिक्त इन्व्हर्टरवर पण चालू शकता तुम्ही, 12 वॅटच्या बॅटरीवर पण चालू शकता आणि सोलरवर पण चालू शकता. मी तुम्हाला याचा पूर्ण डेमो प्रॅक्टिकली चालू करून पण दाखवतो, एक एक करून तुम्हाला आधी सगळे मॉडेल दाखवतो आणि प्रॅक्टिकली चालू करून पण दाखवतो. तर बघा, हे 5 ट्रे आहेत, या एका ट्रेमध्ये 64 अंडी बसतात. अशा पद्धतीने 64-65 अंडी एका ट्रेला याच्यामध्ये बसतात. फुल्ली ऑटोमॅटिक आहे, म्हणजे याच्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रोटेशन करायची गरज नाही पडत. तुमचं टेम्परेचर याच्यामध्ये ऑटोमॅटिक राहणार, तुमची ह्युमिडिटी याच्यामध्ये ऑटोमॅटिक राहणार, तुमचं ऑटोमॅटिक रोटेशन आहे. म्हणजे एकदा तुम्ही अंडी लावली त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा मशीनकडे बघायची गरज नाही, पाणी सुद्धा रिफिल पाठीमागून ऑटोमॅटिक होतं, त्याचं कनेक्शन सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर हे 320 अंड्यांची आहे. ऑल इंडिया आपण कॅश ऑन डिलिव्हरी देतो आणि तुम्हाला जिथे पण पाहिजे त्याची पोच मिळेल. त्याच कॅपॅसिटीमध्ये आपल्याकडे लहान तुम्हाला पाहिजे असेल तर लहान इन्क्युबेटर सुद्धा आहे. जसा हा 320 अंड्यांचा आहे, हा 200 अंड्यांचा आहे. याच्यामध्ये 200 अंडी बसतात. Same as it is function आहे, काहीच फरक नाही, फक्त कॅपॅसिटी आपण त्याच्यात बदल केलेला आहे. हा 200 अंड्यांचा आहे, फुल्ली ऑटोमॅटिक. त्याच पद्धतीचा त्याच्यापेक्षाही लहान जर तुम्हाला हवा असेल तर त्याच्यापेक्षा लहान सुद्धा इन्क्युबेटर आपल्याकडे आहे. हा 128 ते 130 अंड्यांच्या कॅपॅसिटीमध्ये आहे. सेम त्याच पद्धतीचा फुल्ली ऑटोमॅटिक फायबरच्या बॉडीमध्ये ACDC light, तुमचं इन्व्हर्टर, सोलर, बॅटरी सगळ्यांवरती चालणार. त्याच्यापेक्षा पण मोठा तुम्हाला ACDC मध्ये पाहिजे. आता हे जे 4 मॉडेल मी तुम्हाला दाखवले हे ACDC model आहे. लाईट वरती सुद्धा चालतात, बॅटरीवरती, सोलरवरती, सगळ्यावरती चालतात. त्याच्यात हा सर्वात लहान इन्क्युबेटर स्टार्टिंग इथून होते 56 अंड्यांपासून.
हा 56 अंड्यांचा इन्क्युबेटर आहे फुल्ली ऑटोमॅटिक मध्ये. हा सुद्धा तुम्हाला AC DC चालणार. त्याचा सुद्धा 90 डिग्री रोटेशन आहे. ते 3 आधीचे जे मॉडेल आहे ते 360 डिग्री रोटेशन वाले आहेत. तर त्याच्याबरोबर ज्या लागणाऱ्या एसेसरीज आहेत त्या देखील तुम्हाला त्याच्याबरोबरच मिळणार. जसं तुमची पॉवर केबल त्याच्यामध्येच येईल तुम्हाला, तुम्हाला AC DC साठी लागणाऱ्या सेपरेट पॉवर केबल ती मिळेल. याच्याबरोबर तुम्हाला मॅन्युअल देखील मिळेल की बाबा मशीनचा वापर कसा करायचा, सेटिंग कशी करायची, या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यातच मिळणार आहे. फ्रीडर ड्रिंकर याच्याबरोबर तुम्हाला एक कॉम्प्लिमेंटरी फ्री येते. त्याचबरोबर तुम्हाला याच्यात कॅन्डलिंग टॉर्च रिफिल करण्यासाठी, सॅनिटाईज करण्यासाठी अशा प्रत्येक वस्तू याच्याबरोबरच येणार आहे. तुम्हाला काही सेपरेटली बाहेरून घेण्याची गरज नाही. आणि आपण याची वॉरंटी देतो 6 महिन्याची. या सगळ्या 4 मशीन ज्या तुम्ही आता पाहिल्या या चारही मशीनची 6 महिन्याची वॉरंटी आहे ऑल इलेक्ट्रॉनिक पार्टची. समजा तुमचा कुठलाही इलेक्ट्रॉनिक पार्ट 6 महिन्याच्या आधी खराब झाला तो आपण तो फ्रीली रिप्लेस करून नवीन अवेलेबल करून देतो. तर तुम्हाला जिथे पण पाहिजे all India cash on delivery सुद्धा करतो. बघा इथे एक मशीन मी चालू करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आता जी आहे मी इथे ही लाईट वरती चालवली आहे. म्हणजे तुम्ही इथे जे कनेक्शन आहे हे लाईट आणि इन्व्हर्टर हे दोन्ही कनेक्शन तुम्ही इथे देऊ शकता आरामात. त्याच्यानंतर समजा तुम्हाला याला बॅटरीवर चालवायचं आहे तर मी इथे एक 12 वॅटची बॅटरी घेतली, 12 व्होल्ट 8 एम्पियरची बॅटरी आहे. एवढ्या छोट्या बॅटरीवर पण तुम्ही याला चालवू शकता. फक्त हेच तुम्हाला समजवायचं आहे याच्यामध्ये की तुम्हाला याच्यासाठी असं नाही की खूप मोठी बॅटरी पाहिजे. आता हे मी इथे बॅटरीवर लावलेलं आहे आणि हे लाईटचं कनेक्शन मी इथून काढून टाकलं. तुम्ही पाहू शकता इथे मशीन आता ही बॅटरीवरती चालले. तर ऑटोमॅटिक ही मशीन तुमची लाईट, इन्व्हर्टर, सोलर, बॅटरी असं सगळ्यांवरती आरामात चालणार. तर एकदम सिंपल सोबर अशी मशीन आहे. All India cash on delivery देतो. याच्याबरोबर तुम्हाला मिळणाऱ्या एसेसरीज आहेत त्या पण मी तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये तुम्हाला काही बाहेरून घ्यायची गरज पडत नाही. याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल येतं जे त्याच्या मशीन बरोबरच येणार. तुम्हाला वापर कसा करायचा काय हे त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही दाखवलेलं असतं. पाणी रिफिल करण्यासाठी हे येतं. याच्याबरोबर तुम्ही कुठल्याही पाण्याची बॉटल उलटी करून ठेवली ऑटोमॅटिक पाठीमागून रिफिल. याच्याबरोबर तुम्हाला एक chicks feeder, chicks drinker, sanitizer spray, extra 2 घेर आणि कॅन्डलिंग टॉर्च अशा प्रत्येक एसेसरीज तुम्हाला याच्याबरोबर येतात. शेवटचे 3 दिवस जेव्हा तुमची पिल्लं निघतात त्यावेळेस तुम्हाला जाळी लागते, हॅचिंग जाळी. त्या हॅचिंग जाळी प्रत्येक ट्रेला लागणाऱ्या जाळ्या सुद्धा तुम्हाला याच्याबरोबरच येणार. म्हणजे सगळ्या एसेसरीज तुम्हाला याच्याबरोबर येतात, सेपरेट काही घ्यायची गरज नाही. सेम ॲज it is ह्या 3 मॉडेल आहेत, फक्त कॅपॅसिटीचा फरक आहे. ही 128 ते 130 अंड्यांची कॅपॅसिटी आहे, ही 200 अंड्यांची कॅपॅसिटी आहे, ती 320 अंड्यांची कॅपॅसिटी आहे. त्याच्यानंतर ही मशीन येईल 56 अंड्यांची. ही पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सिंपल प्रोसेस आहे, त्याच पद्धतीने वापर करायचा. ही पण AC DC मध्ये आरामात चालते. तर आता तुम्हाला इथे सर्वात महत्वाची बाबा किंमत किती आहे, तर बघा किमती सुद्धा तुम्हाला सांगतोय, कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. किमती ज्या आहेत त्या आजच्या किमती आहेत. व्हिडिओ आपण वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्षानंतर सुद्धा बघत असतो, तर त्यावेळेस ज्या किमती असतील त्या तुम्हाला सांगण्यात येतील. पण आज ज्या किमती आहेत त्या मी तुम्हाला इथे सगळ्या शो करतो. तर ही 56 अंड्यांची आहे फुल्ली ऑटोमॅटिक मधली, याची किंमत आहे 5800 रुपये.
प्लस याचा डिलिव्हरी खर्च जो काही असेल, ऑल इंडिया आपण डिलिव्हरी देतो, महाराष्ट्रात मिळेल, महाराष्ट्राच्या बाहेर ऑल इंडिया जिथे पण तुम्हाला पाहिजे असेल. कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा देतो, म्हणजे कुठलाही पेमेंट तुम्हाला आधी करणं गरजेचं नाही. याच्यामध्ये पूर्ण पेमेंट तुम्ही पार्सल पोच झाल्यानंतर डिलिव्हरी वाल्याला पेमेंट देऊन आपलं पार्सल घेऊ शकता. या सगळ्या मशीनमध्ये आपल्या कॅश ऑन डिलिव्हरीच्या सुविधा आहेत. ठीक आहे, तर ही मशीन जी आहे 56 अंड्यांची फुल्ली ऑटोमॅटिक ACDC वरती चालणारी, याची किंमत 5800 रुपये आहे आणि प्लस त्याचा डिलिव्हरी खर्च जो काही लागत असेल. त्याच पद्धतीने हा जो दुसरा मॉडेल आहे आपला 128 ते 130 अंड्यांचा, हा पण फुल्ली ऑटोमॅटिक ACDC model आहे. याची प्राइस आहे 10,500 रुपये आणि प्लस त्याचा डिलिव्हरी खर्च. सेम त्याच पद्धतीमध्ये ही पण कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये आपण ऑल इंडिया तुम्हाला जिथे पाहिजे तिथे पोच करू. Baramati मध्ये आपलं ऑफिस आहे, तुम्ही Baramati तून येऊ शकता. तर ज्याने जर येऊन घेताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही डिलिव्हरी चार्जचा विषय राहत नाही. ठीक आहे, Baramati मधलं ऑफिस आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन सगळं काही अवेलेबल करून देत आहे. ठीक आहे, याच्यामध्ये हे दुसरं मॉडेल आहे, त्याच्यामधलंच 200 अंड्यांचं, हे 200 अंड्यांचं फुल्ली ऑटोमॅटिक आहे. हे 13,500 रुपये याची किंमत आहे आणि प्लस त्याची डिलिव्हरी खर्च जे काही त्याचा लागेल तो. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीने ही दुसरी मशीन आहे 320 अंड्यांची, ही पण फुल्ली ऑटोमॅटिक आहे, ACDC वरती चालणारी. या सगळ्या मशीनचा जो दाखवतोय 6 महिन्याची वॉरंटी आहे. ही 320 अंड्यांची आहे, ही 20,000 रुपयाची मशीन आहे, प्लस त्याचा डिलिव्हरी खर्च लागेल. ठीक आहे, तर ह्या तुम्हाला ACDC मधल्या मी 4 मॉडेलची किंमत सांगितली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, शेतकरी भावांपर्यंत, सगळ्यांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकेल. Thank you for watching.